नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. तासगाव बाजार समिती जात पिवळा, आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे साठ, जास्तीत जास्त दर पाच हजार साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. शहादा बाजार समिती जात लोकल, आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. राहता बाजार समिती जात लोकल, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे अकरा, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. चाकूर बाजार समिती जात पिवळा, आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे सोळा रुपये प्रति क्विंटल. लातूर मुरुड बाजार समिती जात पिवळा, आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. परतूर बाजार समिती जात पिवळा, आवक सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर खालील बाजार समितीमध्ये आहे. सोलापूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सहाशे अकरा, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे त्र्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पाचशे पंधरा, जास्तीत जास्त दर पाच हजार एकतीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे त्र्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती कमीत कमी दर चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक नऊ हजार सत्तेचाळीस क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल, जालना बाजार समिती आवक तीन हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल आणि कारंजा बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल. मित्रांनो, आपण जर आवकचा एकूण एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती अडतीस हजार नऊशे सत्त्याऐंशी क्विंटल आणि आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे चौतीस हजार चारशे साठ क्विंटल, म्हणजे एकूण चार हजार पाचशे सत्तावीस क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण वीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.